साठी नाहीये. तुमचं रक्त आटलेलं आहे, तुम्ही ते घर कसं बांधलेलं आहे हे तुम्हालाच माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे. म्हणून आपली ही रस्त्यावरची लढाई आपली अजून संपलेली नाहीये. आणि संपली नाही अजून संघर्षाची लढाई, अजून अरे संपली नाही अजून संघर्षाची लढाई. हाती घ्या पेटक्या मसाली, हाती घ्या पेटक्या मसाली. आणि बाबासाहेबांनी आपल्याला संघर्ष करायचं शिकवलेलं आहे. संघर्ष करणं हे आपल्या रक्तातच आहे. अरे आपल्यावर गुन्हे दाखल होऊ द्या, काही अडचण नाही, पण आपला न्याय आपला आपल्याला मिळवून घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. याच्यानंतर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की आपण जो पण संघर्ष करून आपण आपल्याला असं सहजासहजी मिळत नाही, ते हिसकून घ्यावं लागतं, तेव्हाच आपल्याला मिळतं. आणि म्हणून या कलेक्टर साहेबांनी, माननीय कलेक्टर साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपल्यालाही मुलं बाळ आहेत, आपण थोडं विचार केला पाहिजे. ही गोरगरीब जनता कुठे जाईल, आपण बेघर कशाला करता? आपलंही घर असेल, मग तुम्ही हे गोरगरीब जनतेचा जरा विचार करा. यांनी कशा कशा करताना ते घर बांधलेले आहे, कसून ज्या जमिनी कसून खातात, खाऊ दे ना, तुमचं काय चाललंय? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलंय, जो कसेल त्याची जमीन आणि जो राहील त्याचं घर. हे आपल्याला त्या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण घाबरायचं नाही, लढायचं. इथून पुढे आपली लढाई ही चालूच राहणार आहे. याच्यानंतर ही लढाई आपण विभाग आयुक्ताला दिलेले निवेदन, त्यांनी आपल्याला थातूर मातूर उत्तर दिलेले आहे आणि ते आपल्याला मान्य नाही. याच्यानंतर ही लढाई आपली मंत्रालयावर असणार आहे. त्या मंत्रालयावर ही लढाई जाऊन आपण वर्षा निवासवर माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या घराला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.